Hello guys, welcome to new Naveen video. स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, आमची गँग बसलोय आम्ही इथं. आता इथनं पुढचं फुटेज लागन आणि ब्लॉग चालला एडिटिंग. येतं नाही रेंज, लय अवघड झालं. ब्लॉग काय टायमिंगला पडना, कवा पडतोय तीनला, कवा पडतोय साडेतीनला. आणि
मागतो आता तुझे मागतो मी आता.
मोबाईल हँग पडायला लागलाय माझा. काय तोंडी.
आणू आणू आणू.
तुझ्या कांताय मोठं आहे ना?
नाही, हे असले मोठं फोटो आपण घेतो. ते फोटो नावाचा फोन होता ना, फोटो.
आणल्या.
आणली, लावली जंगलात.
शोरूमला लावल्या.
आणणार आहे.
करणे निघले बघ बुटाचं. अक्का तुटून जाईन, काढून तर हातात.
आमचे लेक्चरच ना आता.
करण्या, इकडे होऊन थोडा.
पडली बिल्ली काय बांधव होतं रे.
कोणच्या?
ते नाही रे, गट्टूच्या.
तेच नाही, मग कसं हालात आहे बघ ना ते ऐकायला.
ये विसर्जन डीजेला
नाचते तर गेला.
लॉडली विडली लागली.
काय?
आमचं पण आहे प्रेम आहे. काल नाही का ओपनिंग झाली, लगेच ऑर्डर पडली कालच्या काल. इकडे सांगली काय कोण अं, माझ्या म्हणजे आमच्या इकडे होते इथनं आणले त्यांनी गुजरात. वीस लाख वीस लाख रुपये. अरे तो कुठं गेलता माहिती का? आता समज हे झाड आहे, हे झाडाचे पान आहे, म्हणजे पान म्हणजे हे ओमकार वांदर बित्तर यांचं जे खोड आहे का मेन खोड, तो तिथं गेलता जिथं मेन बनतं का. यांनी यांचे नावं घेतात, म्हणजे यांनी यांच्या नावाने ते साऊंड विकतात, पण तो मेन तो बनवून देतो. तिथं गेलता त्याच्याकडनं. म्हणजे यांनी प्लाझ्मा नाही बनवलंय, क्लिअर ऑडिओचं बनवून घेतलं, स्पायडर. आवडं त्याची रील किती एटी आता मी बघितली सकाळी नाईन्टी.
काय?
अरे वन मिलियन जाईल ते आराम. अरे ते कारण की ह्याच्यामुळे गेली रे.
करणं काय कवर करून टाकतो पण.
कोणी डीजे घेतलाय ना?
आता वर त्याला चार्ज.
त्याची हिने घेतलंय ना.
नाही रे.
हा, घेतला घेतला घेतला, आला आलं.
हा,
हा, अजून एकदा, अजून एकदा, चल लवकर, पाड पाड पाड. अरे.
चार वीस चार
बघ द्यायला.
कोणचा आहे?
ए, अरे लय मोठा शॉट झाला होता, आई घातली, घेतला का?
मध्ये.
हट.
मला कसं तू कशाला आवड्या
आई घातला, लय मोठा शॉट झाला होता.
कशाला पिऊ?
कशाला? अरे होते लेक्चर माझे गेले. एम थ्री होतं आणि एक ह्याचं होतं इन्स्टॉलेशन डिजिटलचं, डिजिटलचं होतं.
हा ए तात्या आलं, तात्याला तात्याला गेले जरा. का थोडीफार
तुला माहिती असली तरी मी बोलतो. मी असंच करतो. तेव्हा बोलत होतो आई घाले, मी व्हिडिओ काढला होता बाई. करून व्हिडिओ काढला, इथं थांबलोय आणि मला रोज धमकी द्यायची आई घाले. आता दाखव इंदाज, आता नसेल व्हिडिओ.
व्हिडिओ आहे सगळे माझ्याकडे, मी काही डिलीट नाही ना असं काम.
हा हा जाऊ का प्रेम आहे?
कोण आणणार?
दुसरी बॅट पाहिजे, दुसरी दुसरी एक प्रिन्सिपलला दाखवून या. चोरी करतो का रे?
काळे काम.
अजून काही माहिती?
ती घे ना अजून नेक्स्ट.
लक्षात ठेवा, मराठा गणेश मित्र मंडळ म्हणत्या.
Hold me close till I get up. Time is barely on our side.